31 ऑगस्टला महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा वाढदिवस आहे. त्या निमित्ताने बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीने संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये, संपूर्ण तालुक्या तालुक्याला, ब्लॉक स्तरावर मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी अशा पद्धतीची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये ही मॅरेथॉन स्पर्धा आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी बक्षिसं देण्यात आलेली आहेत. खऱ्या अर्थाने या देशातलं संविधान राखण्यासाठी, या देशातली लोकशाही टिकवण्यासाठी, या देशातली वोट चोरी रोखण्यासाठी आपलं प्रत्येक पाऊल महत्वाचं राहणार आहे. मी बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांना या माध्यमातून विनंती करतो की आपण या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं. देशाचं संविधान वाचवण्यासाठी, देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आणि वोट चोरी रोखण्यासाठी राहुल गांधी जे देशभरामध्ये प्रयत्न करतायत त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांना साथ देण्यासाठी आपण हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हा. या मॅरेथॉनमध्ये मी सहभागी होणार आहे, आपणही व्हा ही नम्र विनंती.